Snehnils Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना या संदर्भाने आजचं जे अपडेट आहे आणि विधानसभेतील ज्या आमदारांनी कर्तव्यदक्ष आमदार यांनी आपला जो मुद्दा मांडलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, ते महत्वाचं आहे. जे अपडेट आहे ते अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण माझ्या चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे अपडेट्स असेल ते अपडेट आपल्याला आपल्या चॅनलवरती मिळत राहील. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो आपल्याला माहिती आहे तुकाराम बाबा यांच्या सोबत हे जे दिंडी आहे ते दिंडी सोबतच ते आंदोलनाला निघालेले आहेत आणि आजचा तिसरा चौथा दिवस हा आंदोलनाचा दिवस आहे. आणि तुकाराम बाबा निस्वार्थ सेवेने आपलं जे काम करत आहेत, विद्यार्थ्यांची जेवणाची सोय असो, पाण्याची सोय, मुलींसाठी राहण्याची वेगळी व्यवस्था, या सर्व बाबी एक निस्वार्थ माणूस काम करत आहे. जे बाबा आजच्या याच्यात जे बाबा काम करतात हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की निस्वार्थ माणूस हा एकच माणूस होऊन गेला जे युवा कार्य प्रशिक्षणाच्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांसाठी मदत करत आहे आणि शेवटपर्यंत लढण्याचं त्यांनी ध्येय ठेवलेलं आहे. जे कर्तव्यदक्ष आमदार आहेत आपले झनक साहेब आहेत, त्यांनी सुद्धा आपलं जे मत मांडलेलं आहे विधानसभेमध्ये, म्हणजे विधानसभेत काही विषयाने जरी मुद्दा जरी गाजलेले नसतील परंतु आपला मुद्दा कायमस्वरूपी पहिल्याही विधानसभेचे जे काही अधिवेशन होतं त्याही अधिवेशनामध्ये आपलं गाजलेलं होतं, विषय गाजलेला होता आणि आता सुद्धा तो विषय गाजलेला आहे. नेमकं याच्यावरती मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री काय त्यावरती निर्णय घेतात ते समजेल आपल्याला दोन ते तीन दिवसांमध्ये. आणि जसेही तुकाराम बाबा त्या ठिकाणी जातील आणि त्यांची भेट होईल त्यावेळेला आझाद मैदानावरती काय झालेलं आहे या संदर्भात सुद्धा जे अमित झनक आहे आणि दोन्ही आमदार जे आहेत या दोन्ही आमदारांनी काय मत व्यक्त केलेलं आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाच्या योजनेबाबत देखील जो आपण चांगला निर्णय घेतला, पण सहा महिन्याचा कालावधी हा अतिशय कमी होतो, कारण सहा महिन्यामध्ये तो विद्यार्थी कुठेतरी ट्रेन होत असतो. तर हा कालावधी देखील दोन वर्ष जर आपण वाढवला आणि स्थानिक लोकांना स्थानिक रोजगाराची संधी जिथं जिथं उद्योगधंदे निर्माण होतात त्या पद्धतीने होणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. नागपूर गोवा शक्त शक्तीपीठ ज्या पद्धतीने
देणं असावे किंवा कुठेतरी या याच्यात अकरा महिन्याची त्यांना पुन्हा सहा महिने आणि पाच महिने अशी वाढ देऊन त्यांना कसं सेवेत घेता येईल, कारण एक ग्रामीण भागातून खेडोपाड्यातून हे लोक सहा महिने आपल्या शासनाला त्यांनी मदत केली, त्यांनी आपल्या आयुष्यातले सहा महिने दिले, आपण सुद्धा मानधन त्यांना देतोय, पण नक्कीच त्यांच्या पुढच्या भविष्यासाठी आपल्याला काहीतरी निर्णय घ्यावा लागेल असं अध्यक्ष महोदय मी विनंती करतो. मागेल त्याला सौरपंप आपण देण्याचं राज्य.